महाराष्ट्राचं आराध्य छत्रपती शिवाजी महाराज, तमाम शेतकऱ्यांचं आशास्थान सन्माननीय खासदार राजू शेट्टी, व्यासपीठावर उपस्थित सचिन शिंदे, सागर संभूशेट्टी, सन्माननीय सुवर्णताई अपराज, ॲडव्होकेट कुलकर्णी, संतोष पाटील, सर्व सन्मान्य व्यासपीठ उपस्थित तमाम शेतकरी भावांनो, तरुण मित्रांनो, पत्रकार मित्रांनो, खरं म्हणजे उशीर बराचसा झाला आहे. सन्माननीय व्यासपीठावरच्या वक्त्यांचा आणि इतर वक्त्यांचं नाव घेण्यामध्ये वेळ न घालवता अजून साहेबांना बोलायचं आहे. दोस्तांनो, गेल्या 25 एक वर्षापासून या लाटेमध्ये येतोय. या झेंडा चौकाचं आणि माझं नातं फार जुनं आहे. आंदोलनाच्या निमित्तानं, राजकीय प्रचाराच्या निमित्तानं बऱ्याच वेळेला आलो. मागचं आजचं येणं हे वेगळं येणं आहे. एका बाजूला स्वाभिमानी शेतकरी संघटनेचा जिल्हा उपाध्यक्ष म्हणून या व्यासपीठावरती बऱ्याच वेळेला आलोय. 2014 साली शिवसेनेचा उमेदवार म्हणून या ठिकाणी आलोय. नंतरच्या काळात विकास कामांच्या उद्घाटनाच्या निमित्तानं आमदार म्हणून आलोय आणि आज पुन्हा एकदा स्वाभिमानी शेतकरी संघटनेचा उमेदवार म्हणून कल्लेश्वर मंदिर समोर मत आपल्याकडे मागण्यासाठी आलो. हा प्रवास दोस्तांनो दिसतोय इतका सोपा नाही आहे. बऱ्याच वेदना मनाला झालेल्या आहेत. समाधान या गोष्टीचं आहे की ज्या कुटुंबामध्ये जन्माला आलो, ज्या कुटुंबानं माझ्यावरती शेतीच्या माध्यमातून चांगले संस्कार केले, त्या संस्काराला जागण्याचं भाग्य कल्लेश्वराच्या कृपेनं मला लाभलं. तशा पद्धतीची बुद्धी मला झाली. अन्यथा या सगळ्या राजकीय कळपामध्ये जसं एखादं बकऱ्याचं पिल्लू खाऊन पिऊन धष्टपुष्ट करून एखाद्या सणाच्या निमित्तानं चांगली किंमत देऊन कापलं जातं, तशा पद्धतीची अवस्था माझी परवा झालेली होती. अगदी परवा परवा मगाशी वकिलांनी सांगितलं, 28 तारखेपूर्वी 27 तारखेपर्यंत महाविकास आघाडीचा उमेदवार Ulhas Patil असणार अशा पद्धतीच्या चर्चा आणि पैजा लागल्या होत्या. मग काय नेमका चमत्कार झाला हे तुम्हा सर्वांना माहिती आहे. कारखानदारांना पराभूत करायला कारखानदारच पाहिजे. मगाशी कुणीतरी अफजल खानाचा उल्लेख केला की तिकडं येत असताना महाराष्ट्र गिळंकृत करणार, रयतेचं राज्य बळकावणार आणि त्याचा बंदोबस्त करण्यासाठी प्रतापगड निवडला गेला. इथं प्रतापगडापर्यंत जायची आवश्यकता नाही, शिरोळचा भुईकोट किल्लाच बास आहे. निश्चितपणानं ह्या गोष्टीचा बंदोबस्त करू. बऱ्याच लोकांनी देव पाण्यात घातले होते. राजू शेट्टी आणि Ulhas Patil एकत्र येताच कामा नये. आमदार झाल्यानंतर पहिला ॲडव्हान्समध्ये माझ्याकडे सुपारी आली होती की तुम्ही शेतकरी संघटना दुसरी करा, आम्ही तुमची सगळी व्यवस्था करू. ज्या शेतकऱ्याच्या घरामध्ये आलोय जन्माला, तिथं कळीला नख लावायचं शिकवलेलं नाही. आपणच निर्माण करायचं आणि आपणच त्या कळीला नख लावायचं हे शिकवलेलं नाही. बऱ्याच उलट्या पालती झाल्या, बरेच सहकारी सोडून गेले, काही मंत्री झाले. माझ्या डोक्यात तसा विचार कधी आला नाही. ज्या ज्यावेळी संघटनेच्या बाबतीमध्ये अशा पद्धतीच्या कुटील डावांच्या चर्चा व्हायच्या त्यावेळेला मी इतरांना सांगत होतो की जरा ही बातमी तिथपर्यंत पोचवा. निश्चितपणानं शेतकरी टिकायचा असेल तर चळवळ असायलाच पाहिजे, अन्यथा लुबाडून खाणाऱ्यांची मोठी फौज हे सगळं ओरबडून पोटामध्ये घ्यायला टपलेली आहे. आणि म्हणून दोस्तांनो, 28 तारखेला रात्री दिवसभरामध्ये झालेल्या चर्चांना मूर्त स्वरूप मिळालं आणि 10 10:30 वाजता आम्ही दोन मित्रांनी एकत्र यायचा निर्णय घेतला. सगळ्या तालुक्याला आनंद झाला. आनंद झाला नाही तो फक्त ज्या लोकांनी आमदारकीची स्वप्न बघितलेली होती त्यांना हे टोचायला लागलं. मग आता काय चालू झालंय, ज्या पद्धतीनं काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस, शिवसेना फोडली त्या पद्धतीनं पुन्हा चळवळीच्या मागे अशा पद्धतीचं षडयंत्र लावायचं काम चालू. अजूनही आमचे काही सहकारी बाजूला आहेत, काही सहकाऱ्यांनी वेगळा विचार केलाय. तर सर्वांना माझं सांगणं आहे, की खऱ्या अर्थानं आयुष्यातली श्रीमंती भोगायची असेल, आयुष्यामधलं एकूण जगण्यामधलं जर अत्युच्च स्थान कुठलं बघायचं असेल तर दोस्तांनो त्यासाठी नेता व्हावं लागत नाही, शेतकरी व्हावं लागतंय. आणि खऱ्या अर्थाने शेतकऱ्याची भावना जपायला लागते. ज्या शेतकऱ्यानं मशागत करून जमिनीमध्ये एखादा बियाणं टाकावं आणि त्या बियाण्याला कोंब फुटून त्याचा अंकुराच्या माध्यमातून पूर्ण वृक्षामध्ये रूपांतर व्हावं हे बघण्यात सुद्धा एक वेगळं समाधान आहे. प्रत्येक वेळेला ते मलाच खायला पाहिजे अशातला भाग नाही. आमदार झाल्यानंतर ज्या पद्धतीने या देश भागातल्या लोकांची सेवा केली ते सुद्धा दोस्तांनो निरपेक्ष भावनेनं केलं. या लाटमधल्या बऱ्यापैकी पानंद रस्ते, विकास कामाच्या निमित्तानं गावांना जोडणारे रस्ते, शेजारच्या सीमा भागाला जोडणारे रस्ते बऱ्यापैकी मला काम करता आलं. जवळजवळ 8.5 कोटी रुपयाचं काम त्या ह्याच्यामध्ये झालेलं आहे. तुम्ही जो गडशेमाळ्याकडून येणारा रस्ता बघताय ना, मुख्यमंत्री ग्राम सडक बंद झालाय. नारळ दुसऱ्या लोकांनी फोडला लोकार्पणाचा. कोण तर तुमच्या गावातला एक अतिशाना माणूस आहे, ज्यानं दत्त महाराजांच्या माध्यमातून कन्यागताच्या माध्यमातून आपण जो निधी आणला त्यातलाच पंजंगेकडचा नदीकडचा घाट आहे. त्या मित्राला कागद घेऊन आलोय. त्या मित्राला माझं सांगणं आहे, उल्हास पाटलावरती टीका करताना जरा जपून टीका करा, काही कागद हातामध्ये घेऊन टीका करा. पंचगंगा घाटाचं काम चालू कधी झालंय, त्याचं इस्टिमेट कधी झालंय, टेंडर कधी झालंय, काम कुणी केलंय जरा बघा आणि मग टीका करा. नुसती भाटकी करणारा Ulhas Patil नाही, नुसता नारळ फोडणारा Ulhas Patil नाही. जे केलंय ते केलंय आणि जे केलं नाही ते केलं नाही. 2004 साली राजू शेट्टी आमदार झाले होते, त्यावेळी शब्द दिला होता, कुठला रस्ता तो? पलीकडच्या बाजूला बरगाले असा. त्या रस्त्याची अवस्था काय होती आणि राजू शेट्टी शेतकऱ्याचं पोरगं आमदार झाल्यानंतर त्या रस्त्याची काय अवस्था झाली बघा. तशाच पद्धतीचा विषय होता गडशेमळ्याकडे जाणाऱ्या रस्त्याचा. गावागावामधले अंतर्गत रस्ते, पानंद रस्ते, गटरच्या माध्यमातून जी कामं झाली त्याचा दर्जा जरा तपासून बघा. 750 कोटी रुपयाचं काम झालंय, कुठल्याही कामात शेण खाल्लेलं नाही. अरे रत्नाप्पांना कुंभारांच्या माध्यमातून बांधलेला राजापूरचा बंधारा 45 वर्षापूर्वीचा लिकेज झालं म्हणून आपण 7.5 कोटी रुपये खर्च करून बंधारा रिपेअर केला. आत्ता बंधाऱ्याच्या माध्यमातून गेट खोलल्याशिवाय पाणी पुढे जात नाही. विद्यमान आमदारांनी, माजी मंत्र्यांनी शिरोळ बंधाऱ्याचं काम केलंय, 2 वर्षे पण झाली नाहीत की हो. बर्ग घालायलाच येत नाहीत आणि घातलं तर पाणी थांबत नाही, वरचा स्लॅब कुठाय पत्ता नाही आणि 2200 कोटी रुपयाची कामं केली म्हणून आम्हाला सांगताय. लाटेमधनं टीका करणाऱ्या त्या मित्राला माझं सांगणं आहे, अजून मतदानाला अवकाश आहे, जरा जाऊन तो शिरोळचा बंधारा बघून ये आणि तसंच जरा पुढे राजापूरला जाऊन तो बंधारा बघून ये. कामाच्या गुणवत्तेमध्ये खोट असेल, मतदानापूर्वी लोकांना जे काय सांगायचं सांगतो. दोस्ता, कल्लेश्वर मंदिर समोर बोलायला लागलोय. स्वाभिमानीवरती बोलत असताना, टीका करत असताना नैतिकतेचं मूल्यमापन करून मग बोला. आम्ही विनाकारण दुसऱ्याच्या कामाचं श्रेय घेत नाही. संपूर्ण पश्चिम महाराष्ट्रामध्ये पहिलं बहुमजली पार्किंग झालंय दत्त महाराजांच्या नरसिंहवाडीमध्ये. नारळ आम्ही फोडलाय, बिल आम्ही भागवल्यात. आचारसंहिता लागली म्हणून त्याचं लोकार्पण झालं नाही. योगायोगानं आम्ही पराभूत झालो. मी असेल, राजू शेट्टी असेल, अरे एवढी तर नैतिकता जपा. ज्यानं बांधलंय त्याचं पत्रिकेत निदान नाव तरी घाला, आमची अपेक्षा ती नाही. किमान कार्यक्रमाला बोलवत असताना सन्मानानं बोलवा, शिपायाकडं निमंत्रण देण्याची वेळ आमच्यावर येणार नाही. दोस्तांनो, जे काम आहे ते काम आम्ही परमेश्वराची सेवा समजून करतो. मेवा खाण्यासाठी आम्ही काम करत नाही. बोलण्यासारखं भरपूर आहे. माझं चिन्ह आहे पाना. पाण्याचा उपयोग तुम्हा सर्वांना माहिती आहे. एक तर लईच नट टाईट झाला असला तर लूज करायला वापरतात, पाणी पाहिजे असेल तर, आणि लिकेज बंद करायचं असेल तर फाटलेलं पॅकिंग बदलून पुन्हा पाय देऊन आवळतात आणि त्यासाठी पाण्याचा वापर करतात. जरा टीका टिप्पणी करताना आणि सगळ्याच गोष्टी बाकीच्या बोलत असताना आमच्या हातात पाना एवढं लक्षात ठेवा. धन्यवाद.
यानंतर मी.